तर अट काय असतो, अटमध्ये कुठल्या नोंदी असतात आणि अट हा कुठल्या सरकारी कामासाठी किंवा आपल्या शेतकऱ्याला अटचा कुठं उपयोग होतो हे आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर नमस्कार, Gadakh Classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण गाव नमुना अट किंवा आट काय असतो ते आपण आज या व्हिडिओमधून समजून घेऊ. तर ह्या बोर्डवरती मी एका अटची इथं प्रतिकृती तयार केलेली आहे. ह्या प्रतिकृतीमधून आपण अट काय असतो हे आपण समजून घेऊ. तर बघा, प्रथम अटामध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये वर्ष म्हणून असं साल असतं, म्हणजे हा अट कुठल्या सालासाठी आहे, कुठल्या वर्षासाठी आहे त्याची नोंद इथे असते. आणि उजव्या कोपऱ्यामध्ये हा अट कुठल्या दिवशी जनरेट केला गेला ती तारीख असते, तो दिनांक इथे असतो. त्याच्यानंतर इथं गाव नमुना अट अ असं लिहिलेलं असतं. धारणा जमिनीची जमिनीची नोंदवही, आसामीवार खतावणी जमाबंदी पत्रक असं याच्यामध्ये लिहिलेलं असतं. त्याच्या खाली गाव, हा अट कुठल्या गावातला आहे या गावाचं नाव इथं असतं, कुठल्या तालुक्याचं आहे त्या तालुक्याचं नाव इथं असतं आणि कुठल्या जिल्ह्याचं आहे तो जिल्ह्याचं नाव इथं असतं. त्याच्यानंतर खाली बघा, हे रकाने, याच्यामध्ये एक ते सात रकान्यामध्ये एक ते सात रकान्यामध्ये हा आट विभागलेला असतो. तर ह्या रकान्यांमध्ये नेमकी कुठली नोंद असती हे आपण बघू. आता बघा, हा पहिला रकाना आहे, इथं लिहिले गाव नमुना सहा मधील नोंदी. आट हा गाव नमुना सहा मधील नोंदीप्रमाणे असतो. आता त्या रकान्यामध्ये काय असतं, खाते क्रमांक असतो. म्हणजे जसं एखाद्या बँकेला आपल्याला खाते नंबर असतो तसा गावामध्ये जेवढे खातेदार असतात, शेतकरी असतात, त्या प्रत्येकाला एक खाते नंबर असतो. समजा एखाद्या गावामध्ये पाचशे शेतकरी आहेत, पाचशे खातेदार आहेत, तर त्या प्रत्येकाला एक ते पाचशे असा क्रमांक असतो, त्याला खाते क्रमांक असं म्हणतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खाली नोंद आहे व्यक्तिगत खातेदार. व्यक्तिगत खातेदार याचा अर्थ असा आहे की ती जमीन तुमच्या स्वतःच्या मालकीची आहे. आणि आता दुसरा त्याच्यामध्ये क रकाना आहे, त्या रकान्यामध्ये लिहिले भूमापन क्रमांक व उपविभाग क्रमांक, तो रकाना दोन मध्ये असतो. तर रकाना दोन मध्ये याच्यामध्ये याच्या खाली नोंद असते, खातेदाराचं नाव असते इथं. प्रथमतः जो खातेदार आहे त्या खातेदाराचं नाव इथं असतं. त्याच्यानंतर त्याच्या खाली त्या खातेदाराच्या नावावरती जेवढे गट नंबर असतील त्या गावामध्ये, म्हणजे त्या खातेदाराचे एकापेक्षा जास्त गट नंबर असतील ते सर्व गट नंबरांची जी नोंद आहे ती इथं केलेली असते. आता समजा हा खातेदार याच्या नावावरती तीन गट नंबर आहे, तर तिन्ही गट नंबरची नोंद इथे केलेली आहे. आता भूमापन क्रमांक आणि उपविभाग क्रमांक. भूमापन क्रमांक म्हणजे गट नंबर थोडक्यात, म्हणजे आता हा गट नंबर आहे. आणि उपविभाग क्रमांक, उपविभाग म्हणजे आता समजा एकाच गटामध्ये जर चार खातेदार असतील तर त्यांना आता इथे समजा सत्तावीस गट नंबर आहे, याच्यामध्ये जर चार खातेदार असतील तर सत्तावीसचा एक, सत्तावीसचा दोन, सत्तावीसचा तीन, सत्तावीसचा चार असं ते उपविभाग केले जातात, त्याला उपविभाग असं म्हणतात. तर अशा पद्धतीने भूमापन क्रमांक आणि उपविभाग क्रमांक याची नोंद ही दोन नंबरच्या रकान्यामध्ये असते. आता पुढं आहे तीन नंबरचा रकाना. आता हा तीन नंबरचा जो रकाना आहे त्याच्यामध्ये तीन अ, तीन ब आणि तीन क अशा पद्धतीने ते विभागलेलं आहे. आता तीन अ, तीन अ मध्ये काय आहे? क्षेत्र, म्हणजे त्या खातेदाराच्या नावावरती एकूण किती क्षेत्र आहे याची नोंद याच्यामध्ये असते. आता या गट नंबरमध्ये या खातेदाराच्या नावावरती सत्तेचाळीस आर एवढी एवढं क्षेत्र आहे. आणि पुढचा जो तीन ब कॉलम आहे तो आहे पोट खराब. पोट खराब म्हणजे जी जमीन लागवडी योग्य नाही किंवा शेती योग्य नाही अशी जमीन, म्हणजे जी जमीन मुरमाड आहे किंवा जिथं तलाव असेल, नदीकाठची जमीन असेल किंवा एखाद्या चारीच्या कड्याची जमीन असेल, अशा ठिकाणच्या जमिनी असतात ज्या लागवडी योग्य नसतात त्याला पोट खराब असं म्हणतात. तर आता इथं पोट खराब हा पाच गुंठे आणि इथं तीन क, तीन क मध्ये एकूण क्षेत्र असतं, म्हणजे त्या सभासदाच्या नावावरचं जे लागवड योग्य क्षेत्र, पोट खराब क्षेत्र आणि एकूण क्षेत्र असं याच्यामध्ये एकूण क्षेत्र इथं उल्लेख असतो. आता या खातेदाराच्या नावावरती सत्तेचाळीस आर जे आहे ते लागवड योग्य क्षेत्र आहे, पाच जे गुंठे क्षेत्र आहे ते खराब आहे आणि टोटल जमीन बावन्न गुंठे अशा पद्धतीने त्या खातेदाराच्या नावावरती ती जमीन असते. आता पुढला जो कॉलम आहे तो चार नंबरचा कॉलम आहे. चार नंबर कॉलममध्ये लिहिलेलं आहे बघा आकारणी किंवा जुडी. तर जो चार नंबरचा रकाना आहे तो चार नंबरचा रकाना आहे आकारणी किंवा जुडी. आकारणी याचा अर्थ असा असतो, तलाठी कार्यालयाकडून किंवा तहसील कार्यालयाकडून आपल्या जमिनीवर जो कर आकारला जातो तो या चार नंबर रकान्यामध्ये असतो. आकारणी किंवा जुडी. जुडी याचा अर्थ असा असतो की आपल्या जमिनीवरती जो कर आकारला जातो त्याच्यामध्ये जर शासनाने काही सवलत दिली तर त्याला जुडी असे म्हणतात, तो आकारणीमधून वजा केला जातो. त्याच्यानंतर बघा पाच नंबरचा जो रकाना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जमिनीवर जम जमिनीवरील नुकसान, जर आपल्या जमिनीचं काही नुकसान वगैरे झालेलं असेल तर ते या रकाना पाचमध्ये असतं.
आता पुढं स्थानिक उपकर. स्थानिक उपकर म्हणजे जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जसं जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, यांनी जर आपल्या शेतीवरती काही कर लावलेला असेल तर तो या सहा नंबरच्या कॉलममध्ये येतो. सहा नंबर सहा अ मध्ये जिल्हा परिषदेचा कर येतो आणि सहा ब मध्ये ग्रामपंचायतने लावलेला कर असतो. आणि पुढला कॉलम आहे सात नंबर, तर सात नंबर कॉलममध्ये या दोन्ही या दोन्ही करांची टोटल असते आणि इथे या टोटल कर असतो. तर अशा पद्धतीने हा आठ असतो. आठ कसा वाचायचा हे आपल्या लक्षात आलेलं असेल. तर यामध्ये कोणाची काही शंका वगैरे असेल आठमध्ये तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपला चॅनल आहे Gadakh Classes म्हणून, त्याला सर्वांनी सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल तर तो व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.